नमस्कार, संजीवनी क्लिनिकच्या आहारविषयक अभियानात आज आपले स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे vitamin B twelve. Vitamin B twelve हा विषय घेण्यामागे एक महत्त्वाचे कारण आहे. खूप लोकांना हा बी ट्वेल्व हा विषय अतिशय महत्त्वाचा वाटतो, कारण मग आम्हाला त्याच्याविषयी सांगा प्लीज, हे हे बरोबर आहे का, ही लेवल बरोबर आहे का, याचं काय करायचं, मग नसेल तर काय करायचं. तर एक लक्षात घ्या, व्हिटॅमिन B twelve ह्याची बॉडीला जी गरज असते ही अतिशय कमी प्रमाणातली असते. त्याचा आपल्या लिव्हरमध्ये साठा पण असतो, त्याच्यामुळे जोपर्यंत तो साठा आपला संपत नाही तोपर्यंत ही डेफिशियन्सी आपल्याला होत नाही. आणि आपण जर का समतोल आहार घेत असू, म्हणजे आपल्या आहारात सगळ्या घटकांचा समावेश असेल, तर या व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी सहसा आपल्याला होत नाही. जर ती डेफिशियन्सी आपल्याला असेल तर आपण आपल्या आहारात किंवा आपल्या तब्येतीत खूप मोठी हेळसांड करतोय हे लक्षात घ्या. किंवा आपल्याला काही आजार असेल, त्याच्या काही गोळ्या चालू असतील, तर अशा गोळ्यांमुळे पण आपलं व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी होण्याची शक्यता असते. मग आता हे सगळं अवधी आपण जाणून घेऊयात की नेमकं कशानं काय आणि कसं घडतंय. तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे पाण्यात विरघळणारे व्हिटॅमिन आहे, त्याच्यामुळे ते बॉडीमध्ये लगेच शोषलं जातं. आता याचा स्रोत काय आहे, हे कशातून मिळतं आपल्याला, तर नेमकं याचा स्रोत जर का जाणून घ्यायचा असेल तर हे आपल्याला सगळं प्राणीजन्य पदार्थातून मिळतं. त्याच्यामुळे व्हेजिटेरियन्स लोकं अतिशय घाबरलेली असतात की हे आता मग आम्ही कसं काय करायचं, आम्हाला कसं मिळणार ते. पण एक लक्षात घ्या, प्राणीजन्य पदार्थातून जरी मिळत असेल तरी आपण दूध, दही अशासारखे पदार्थ रोज घेतोच. त्याच्यामुळे ज्याची आपल्याला रिक्वायरमेंट आहे, जी थोडीशी रिक्वायरमेंट असते त्याची, अगदी मायक्रोग्रॅमपर्यंत आपल्याला रिक्वायरमेंट असते पर डेची, तर ही जी रिक्वायरमेंट आहे ती आपली कंप्लीट होत असते. त्याच्यामुळे तिचं वेगळं असं खूप मोठा बाऊ करण्याची आपल्याला गरज नसते. कोबाल्ट नावाचं खनिज त्या व्हिटॅमिन बी ट्वेल्वमध्ये असतं, त्याच्यामुळे व्हिटॅमिन आणि मिनरल्स हे दोन्ही आपल्याला आवश्यक आहे. जे मी नेहमी सांगत असते की समतोल आहारात आपल्याला कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट, व्हिटॅमिन आणि मिनरल हे सगळं आलं पाहिजे. त्याप्रमाणे आपण आपला डाएट घेतला पाहिजे. मग आता हे सगळे अन्नघटक जर का आपण योग्य प्रमाणात घेत असेल तर या गोष्टीची म्हणजे या व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी आपल्याला सहसा होणार नाही. मग आता काय काय घटक आहेत बा की जेणेकरून आपल्याला त्याची डेफिशियन्सी होऊ शकते. तर जर एखाद्या माणसाचं डायजेस्टिव्ह सिस्टीम पुअर असेल, त्याच्यामध्ये बी ट्वेल्व ॲब्झॉर्ब होत नसेल किंवा त्याच्यामध्ये बी ट्वेल्व शोषून घेतलं जात असेल, एखाद्याची सर्जरी झाली असेल, पोटाची सर्जरी झाली असेल, तर अशा लोकांना ही बी ट्वेल्वची डेफिशियन्सी जाणवू शकते. किंवा एखाद्याच्या पोटातल्या ॲसिडचं प्रमाण कमी असेल, ओके, हे ॲसिडचं प्रमाण कमी होण्यामागचं कारण काय, तर ते आपणच ओढून घेतलेलं आहे. आपली चुकीची लाईफस्टाईल, चुकीच्या पद्धतीचं जगणं, चुकीचं खाणं, याच्यामुळे बऱ्याच लोकांना आता ॲसिडिटी हा एक खूप मोठा आजार जड जडतो आणि तो खूप कॉमन झालेला आहे. मग ही जर का ॲसिडिटी वाढली का आपण ॲसिडिटीच्या गोळ्या देतो.
मग या ॲसिडिटीच्या गोळ्या आपल्या ॲसिडचं प्रमाण श पोटातलं कमी करतं. ते ॲसिडचं प्रमाण कमी झालं की आपल्याला ही बी ट्वेल्व जे काही व्हिटॅमिन B twelve हे शोषून घेण्यास अवरोध निर्माण होतो. त्याच्यामुळे आपल्या लेवल्स काही कालांतरानं हळूहळू कमी होत जातात. काही लोकांमध्ये काय कारण आहे हे अजूनपर्यंत फाइंड आउट झालेलं नाही आहे, पण कॉमन कारण लक्षात घ्या, आपल्या चुका लक्षात घ्या, त्याप्रमाणे आपल्याला ते दुरुस्त करता येईल. पण जर का आपण हे आपल्याला जर का असे सिम्पटम्स आहेत, आपल्याला भूक लागत नाही आहे, आपल्याला कॉन्स्टिपेशन आहे, आपल्याला वीकनेस आहे, आपल्या हातापायाला मुंग्या येतात, अशा प्रकारच्या सिम्पटम्स जेव्हा असतील तेव्हा आपण डॉक्टरांच्या साहाय्यानं या घटकाची म्हणजे व्हिटॅमिन बी ट्वेल्वची आपण चाचणी करून घेतो. आता या चाचणीमध्ये जेव्हा हा घटक आपल्याला अगदी लोअर लेवलच्या पण खाली असेल तेव्हा आपल्याला आणि सिम्पटम्स असतील, आपल्याला आपल्याला त्रास होत असेल तर आपल्याला डॉक्टर औषध सुचवतात. त्यामध्ये इंजेक्शन हा मोठा पर्याय आहे, कारण ज्यांच्या आतड्यांमध्ये हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व शोषूनच घेतलं जात नाही त्यांना गोळ्या घेऊन पण उपयोग होणार नाही आहे, म्हणून अशा लोकांना इंजेक्शनचा कोर्स करायला लावतात. पण हे सगळं आपल्या मनाने करू नका, चाचण्या करून घ्या, त्याची लेवल किती आहे ते बघा आणि मग करा. विनाकारण तुम्हाला कोणतंही औषध घेण्याची गरज नाही आहे आणि घेऊही नका. त्याचे फायदे आणि तोटे हे काय असतात हे आपल्याला माहिती नसतं, त्याच्यामुळे अशा प्रकारच्या धोक्यांना कशाला उगीचच सामोरं जायचं. तर असे सिम्पटम्स असतील आणि डॉक्टरांनी तुम्हाला बाकीच्या काही कारणांवरून व्हिटॅमिन बी ट्वेल्वची चाचणी करून घ्यायला लावली असेल तर ती चाचणी करून त्याच्या लेवल जर का कमी असतील तर हे इंजेक्शनचे कोर्स किंवा गोळ्यांच्या स्वरूपात जर आपल्याला कमी डेफिशियन्सी असेल तर डॉक्टर कदाचित गोळ्याही सुचवतात. आता गोळ्या पण अवेलेबल आहेत, प्रत्येकालाच इंजेक्शन चालतं असं नाही, काही लोकं घाबरतात इंजेक्शनला, मग अशांना गोळ्या पण दिल्या जातात. पण अशा व्यक्तींमध्ये ते ॲब्झॉर्ब होण्याची कपॅसिटी पण पाहिजे. तर हे मुख्य कारण आहे आपला बिघडलेला नेहमीचा जो काही आहार आहे, नेहमीची जीवनशैली आहे, हे या व्हिटॅमिन बी ट्वेल्वला कारणीभूत आहे, या व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या डेफिशियन्सीला कारणीभूत आहे. कारण तो मायक्रोन्यूट्रिएंट आहे, त्याची गरज खूप कमी आहे बॉडीला, त्याच्यामुळे तुम्ही एवढा त्याचा बाऊ करू नका. स्वतःची लाईफस्टाईल सुधारा, आहार व्यवस्थित घ्या, या सगळ्या गोष्टी तुमच्या करेक्ट होतील. मग आता दुसरं काय बरं कारण कॉमन झालं आहे, तर ज्या लोकांना डायबिटीस आहे अशा लोकांना आपण मेटफॉर्मिन नावाचं औषध देतो आणि हे मेटफॉर्मिन नावाचं औषध बऱ्याच डायबिटीसच्या मेडिसिनमध्ये वापरलं जातं. तर हे मेटफॉर्मिन घेणाऱ्या लोकांनासुद्धा व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी होण्याची शक्यता असते. त्यामुळे बरेच लोक जास्त दिवस डायबिटीसची ट्रीटमेंट घेतल्यानंतर जेव्हा अशा प्रकारचे सिम्पटम्स यायला लागतात तेव्हा परत डॉक्टर ती सपा तपासणी करतात, ती कमी असेल लेवल तर तुम्हाला त्याचं सप्लिमेंटेशन देतात, इंजेक्शन देतील किंवा गोळ्या देतील. अशा वेळेला पण आपल्याला ते घेण्याची आवश्यकता आहे.
म्हणजेच पोटाचे आजार आहेत, आपण ॲसिडिटीचा त्रास आहे, त्याच्यासाठी आपण खूप दिवसापासून गोळ्या खातोय किंवा आपल्याला मेटफॉर्मिनसारखी औषधं आपण घेतोय, तर अशांमुळे ही बी ट्वेल्वची डेफिशियन्सी होण्याची शक्यता खूप जास्त असते. म्हणून कुठलंही औषध घेताना नेहमी डॉक्टरांच्या सल्ल्यानंच हे जे काही तुम्हाला करायचं आहे ते तुम्ही करा. पण त्याहूनही मी पुढे सांगेल की जर का आपण चांगली जीवनशैली घेतली, रोजच्या आहारात चांगल्या गोष्टींचा, चांगल्या घटकांचा समावेश केला, प्रत्येक गोष्ट आपल्या आहारात आली पाहिजे याची जर का काळजी घेतली, शिवाय रोजचा व्यायाम कंप्लीट केला की एकशे पन्नास मिनटं आपल्याला दर आठवड्याला कमीत कमी एक्सरसाइज झाला पाहिजे, हे जर का आपण लक्षात घेतलं, त्याप्रमाणे आपण आपल्या रोजच्या जीवनशैलीत बदल केलात तर अशा प्रकारच्या व्हिटॅमिन B twelve सोडा पण बाकीच्या डेफिशियन्सी पण आपल्याला होण्याची शक्यता खूप कमी असते. म्हणून चांगली जीवनशैली जेव्हा तुम्ही ॲक्सेप्ट कराल तेव्हा या सगळ्या गोष्टी हळूहळू कमी होणार आहेत. पण या गोष्टींचा सिरियसलीपणे विचार करून आपण जर का त्या गोष्टींचा अंगीकार केला तर माझ्या मते व्हिटॅमिन B twelve पण आपल्याला नि नियमितपणे मिळेलच, पण बाकीच्या गोष्टीसुद्धा आपल्याला चांगल्या मिळतील. आपल्याला आजार होण्याचे प्रमाण कमी होईल, आपली इम्युनिटी, प्रतिकारशक्ती वाढेल. म्हणून मी नेहमी सांगत असते की कुठल्या तरी एका घटकाच्या मागे जाऊन त्याच्या आपण पाठपुरवठा करण्यापेक्षा आपण सगळ्यांचा एकत्र विचार केला आणि समतोल आहाराचा जर का वापर केला तर या गोष्टींचं आपल्याला त्रास होण्याची शक्यता ही कमीत कमी असते. म्हणून इथून पुढे एक लक्षात ठेवा की समतोल आहार, सगळ्या घटकांचा आहारात समावेश, रोज काही ना काहीतरी फिजिकल ॲक्टिव्हिटी, व्यायामाचा आपल्या रोजच्या शेड्यूलमध्ये वापर करा की जेणेकरून आपल्याला या सगळ्या आजारांपासून मुक्तता मिळण्याचे चान्सेस खूप वाढलेले असतात. नेहमीप्रमाणेच संजीवनी क्लिनिकच्या या आहारविषयक अभियानात सहभागी झाल्याबद्दल आणि इतरांनाही सहभागी करून घेतल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. आणि तसंच हा मेसेज सगळीकडे स्प्रेड करा, या यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा की जास्तीत जास्त लोकांना हा आपल्याला पोचवता येईल आणि जास्तीत जास्त लोकांना समतोल आहार, त्याचे महत्त्व, नंतर वजन कमी केल्या करण्याचे महत्त्व, शिवाय आपण जे काही म्हणतो की रोजच्या आहारात काय काय गोष्टी, कसं कसं करायचं, व्यायाम कसे करायचे, हे सगळं आपल्याला जर का हवं असेल तर अशा अभियानात सहभागी होऊन नक्कीच याचा फायदा घ्या. धन्यवाद.